रेल्वे स्टेशन चौका.
हा, रेल्वे स्टेशन. नाही, बोर्ड लावलाय पण
तुम्हाला रुबाब घालायची काय आडवं? तुम्ही का बसा रामभाऊ.
अरे भविष्य.
मला ह्या जमिनीत जर चुकीचं काय घडलं ना, पाय ठेवून देणार नाहीत लोक. बावळटपणा करू नका.
काही घडू शकत
उतावळ हो नका रामभाऊ. अक्षरशः मला लय राग येतोय तुमचा.
ए बाळ्या, तू गप ना. तू कशाला उराला वाळू लावतो? खिशात नाही दाना आणि मला म्हणणार ना, गप की बाबा तू. अ दादा.
कष्टाचा पैसा भिकारड्यांनो, तुम्हाला काय बायका पोर राबते राहणार तवा पैसा आहे तुमच्याकडे.
ए बाळ्या, अरे तुला इथं जमिनी घ्यायला पैसे नाही, शिर्डीन बोकडे सोडायला लागलाय, त्याच्यावर तू जमीन घ्यायला निघालाय अरे तू जातो ए भाड्या. अ, दादा थांबा, उतर.
मी नाही ओ जाऊ द्या हो.
बाबा, थांबा थांबा.
ओ पाहुणा.
शेळ्या आणि कोंबड्याच्या जीवावर धंदा प्रपंच करतो हे.
अरे अंड्या चटणी मिरच्या कुठे धंदा होतोय?
एखाद्याचं जर चांगलं होत असलं ना,
नीट बघा, डालचाल सगळी एखाद्या कुडक्यात कोंबड्या डाल्या का धडकावता.
सरपंच, सरपंच काय म्हणे तुमचं?
कसं असतंय, एखाद्याचं चांगलं होत असलं ना, नाही देखवत कुणाला.
हो, मला नाही बघवत. काय घेणं देणं आहे मला, तुम्हाला जमीनच घेऊन द्यायची नाही.